नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही हरियाणाच्या म्हशींची तासगावात चर्चा. 8 महिने देणार 24 लिटर दूध, किंमत 1.5 लाख. तासगावमधील दूध उत्पादक शेतकरी बबलू पाटील आणि गजानन गायकवाड यांनी आपल्या जनावरांच्या गोठ्यात हरियाणावरून आणलेल्या 11 म्हशींची चर्चा सध्या तासगाव तालुक्यात आहे. 1.5 लाख रुपये किंमत आणि 24 लिटर दूध देणाऱ्या या म्हशी लक्षवेधी ठरत आहेत. तासगावचे शेतकरी बबलू पाटील आणि गजानन गायकवाड हे गेले अनेक वर्ष दूध व्यवसाय करतात. त्यांच्याकडे 50 जनावरांचा मोठा गोठा आहे. सध्या त्यांच्याकडे 35 म्हशी आणि 4 गायी आहेत. त्यातून त्यांना मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन मिळतं. हे करत असतानाच हरियाणामधून दिवसाला 24 लिटर दूध देणाऱ्या म्हशीची विषयी माहिती त्यांना मिळाली आणि त्यानंतर त्यांनी हरियाणा राज्यातील जिंदा या ठिकाणी जाऊन विजय भैया पन्नू आणि अजय भैया पन्नू यांच्या जनावरांच्या गोठ्यावर जात या म्हशींची पाहणी केली. त्यांचा आहार, गाभणकाळ, खाण्याच्या सवयी, आजारपण, दूध देण्याची क्षमता याविषयी त्यांनी सविस्तर माहिती घेतली. जनावरांमध्ये म्हशीचा भाकडकाळ जास्त असतो. ठराविक कालावधीनंतर ती दूध कमी प्रमाणात देते. मात्र हरियाणातून आणलेल्या या म्हशी 8 महिने दूध देतात. त्यांची दूध देण्याची क्षमता 12 लिटर ते 24 लिटर आहे. या म्हशींची किंमत 1,10,000 ते 1.5 लाखांपर्यंत आहे आणि बबलू पाटील यांनी 11 म्हशींची खरेदी केली आहे. तासगावात आल्यानंतर या म्हशी पाहण्यासाठी अनेक दूध उत्पादक शेतकरी त्यांच्या गोठ्यावर जाऊन माहिती घेतात. दूध व्यवसाय तोट्याचा बनला असून त्यात काही राहिलं नाही अशी हाकाटी देणाऱ्या तरुणांनी बबलू पाटील यांच्या जनावरांच्या गोठ्यावर जाऊन दूध पालनाचा यशस्वी पॅटर्न अभ्यासणं गरजेचं आहे.
मी तासगाव तालुका, सांगली जिल्ह्यामधून आलेला आहे. माझे मित्र गजानन गायकवाड यांनी मला पत्ता दिला की इथं जावा, मी तुमच्याबरोबर येतो, तिथं म्हशी चांगल्या मिळतात. 1 लाखापासून 1.5 लाखापर्यंत म्हशी घेतलेल्या आहेत. 11 म्हशी घेतलेल्या आहेत. दूध बघितलं 3 दिवस आम्ही सकाळ संध्याकाळी मग 13, 14, 15 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत. ये भैया हमारे गजाभाऊ का फ्रेंड आहे, गजाभाऊचे मित्र आहेत चांगले. त्यांनी आम्हाला इथं पत्ता दिल्यानंतर त्यांनी चांगल्या गॅरंटी म्हशी दिल्या त्या घेऊन चांगल्या.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.